हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला आनंददायक, सुखशांतीचा आणि समाधानाचा जाऊत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेपासून 15 दिवसांचा पितृपक्ष हा सुरू होतो आणि या काळात आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहू देत म्हणून त्यांच्या श्राद्ध आणि तर्पण केलं जातं. मान्यता आहे की या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यामुळे त्यांच्या निधनाच्या तिथीनुसार त्यांचं श्राद्ध करून त्यांची शांतीसाठी धार्मिक कार्य केलं जातं. पितृपक्षातील एक महत्त्वाची तिथी म्हणजे अविवा नवमी. तर बघा, जी सौभाग्यवती महिलांच्या श्राद्धासाठी ओळखली जाते. तर यंदा ही तिथी 15 सप्टेंबर 2025 रोजी आहे. तर या दिवशी मरण पावलेल्या विवाहित महिलांसाठी पिंडदान केलं जातं, ज्याला मातृनवमी श्राद्ध, नवमी श्राद्ध, अविधवा श्राद्ध म्हणूनही ओळखलं जातं. पण जर पती जिवंत असताना पत्नीचा मृत्यू झाला असेल तर तिच्या शांतीसाठी केलेलं श्राद्ध हे अविधवा नवमी श्राद्ध म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये अविधवा नवमीच्या श्राद्धाची विधी कशी करावी याबद्दलची सविस्तर माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आयो नवमी किंवा अविधवा नवमी का साजरी करावी हे समजून घेणं गरजेचं आहे. संसाराचा साथीदार सोडून गेलेल्या त्या स्त्रिया ज्या आयुष्याच्या अर्ध्यावरच गेलेल्या असतात आणि त्यांच्या मनातल्या अनेकदा इच्छा अपूर्ण असतात, त्यांना मुलांची काळजी, कुटुंबाची चिंता आणि अनेक इच्छा बाकी असतात. तर अशा स्त्रियांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांची काळजी दूर होण्यासाठी अविधवा नवमीचं श्राद्ध केलं जातं. तर ही तिथी विशेषतः दिवंगत सौभाग्यवती महिलांसाठी राखीव असते, पण श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांसाठीही आपल्या धर्मात समान आदर दाखवला जातो. तर या दिवशी आपण सवाष्ण गेलेल्या स्त्रियांचे श्राद्ध केल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. शक्य असल्यास पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी हे श्राद्ध नक्की करावं. अविधवा नवमीच्या श्राद्धाचा अर्थ असा आहे की जी स्त्री कुंकू लावून देवाघरी गेलेली आहे आणि सवाशन म्हणून वारलेली आहे, तर ती स्त्री जिचा पती जिवंत असला तरी तिचे वेगळे श्राद्ध नवमीच्या दिवशी करावे लागते. तसेच जर तिचा पती त्यानंतर वारला असेल तर त्याचंही श्राद्धासाठी वेगळ्या दिवशी विधी करावे लागतात. म्हणजेच पितृपक्षात अशा स्त्री आणि तिच्या पतीसाठी दोन वेगवेगळ्या तिथींवर श्राद्ध करावे लागते. जर तुमचे आई वडील गेलेले असतील आणि आई आधी गेली असेल तर तुमच्या नवमीच्या दिवशी आईचं जेवण तुम्हाला घालावं लागेल आणि वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी वडिलांचं जेवण तुम्हाला द्यावं लागेल. पण जर स्त्री पतीच्या मृत्यूनंतर मृत्यू पावलेली असेल, म्हणजे ती विधवा असेल आणि तिचा वेगळा श्राद्धविधी करण्याची गरज नाही, कारण ती पतीच्या श्राद्धाच्या दिवशी जेवायला येते असं मानलं जातं. त्यामुळे एकाच दिवशी पती पत्नी दोघांचं जेवण होतं.
पण अविधवा नवमी वेगळी आहे, कारण ती स्त्री सवाशन म्हणजे पतीच्या मृत्यूनंतर लगेचच मरणारी आहे आणि त्यामुळे नवमीच्या दिवशी तिचा वेगळं श्राद्ध करावं लागतं. अशा सवाष्ण स्त्रीचं श्राद्ध तिच्या मुलांनी किंवा पतीने पितृपक्षातील नवमीच्या दिवशी पारंपरिक विधीने करावं असं शास्त्रात सांगितलं आहे. सवाष्ण स्त्रीचं निधन झाल्यानंतर ती सवाष्ण स्त्री म्हणून गणली जाते किंवा अविधवा म्हणून गणली जाते, म्हणजे ती अजूनही पतीच्या आधीच मरणाऱ्यांमध्ये येते. त्यामुळे नवमी तिचं श्राद्ध तिचा पती किंवा मुलगा करू शकतो. मुलाची मुंज झाली नसेल तरीही त्याला हे श्राद्ध करण्याचा अधिकार असतो आणि जर मुलं गेलेली असतील तर त्यांच्या मुलांनी किंवा आजीचं श्राद्ध करणं आवश्यक नाही. अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध विधी कशी करावी हे आपण आता पाहूयात. पहाटे लवकर उठून स्वच्छ घर करायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून तुम्हाला हा विधी करायला घ्यायचा आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यासाठी एक कलश पाण्याने भरायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे. काही लोक फक्त घरात देव ठेवून श्राद्ध करतात, पण देवपूजा न करता श्राद्ध करणं बरोबर नाही. पूजा करून तुळशीला जल अर्पण करावे आणि त्यावेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपावा. त्यानंतर श्राद्धाच्या स्वयंपाकाला सुरुवात करावी. या दिवशी श्राद्धासाठी गेलेल्या व्यक्तीच्या आवडीचे पदार्थ स्वयंपाकात करावेत. अविधवा नवमीचं श्राद्ध किंवा इतर कोणत्याही मृत पूर्वजाचं श्राद्ध साधारणपणे दुपारी 12 नंतर केलं जातं. तुम्ही दुपारी 12च्या सुमारास एखाद्या ब्राह्मणाला बोलावून त्याच्याकडून श्राद्ध विधी, पिंडदान, तर्पण इत्यादी विधी करून घेऊ शकता. जर घरच्या घरी श्राद्ध करणं शक्य असेल तर मुलगा किंवा पती स्वतः सुद्धा आईसाठी हे विधी करू शकतो, नाहीतर ब्राह्मणांकडून योग्य रीतीने हे विधी करून घेणं उत्तम आहे. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने एकतरी पितर घरी जेवायला बोलवतो. त्याचप्रमाणे अविधवा नवमीच्या दिवशी जी स्त्री कुंकू लावून देवाघरी गेली आहे अशा स्त्रीसाठी तुम्हाला घरात कोणाला तरी जेवायला बोलवायचं असल्यास तर ती स्त्री सवाशन म्हणजेच कुंकू लावलेली आणि पतीच्या आधी मृत्यू पावलेली असावी. तिला जेवायला बोलवताना समोरही स्त्री सवाशण असावी. तर ही स्त्री तुमची नातेवाईक, जवळची मैत्रीण किंवा कुणीही असू शकते. तुम्ही शक्यतेनुसार कोणालाही जेवायला बोलावू शकता. गावाकडे लोक पितृपक्षात जेवायला आमंत्रण दिले तर ते नाकारत नाहीत आणि जेवायला जातात. अविधवा नवमीच्या दिवशी सवाशण स्त्रिया अशा घरात जेवायला जातात, कारण त्यांना सवाशण म्हणून मानलं जातं. त्यांना जेवणासाठी बोलावणं मोठा सन्मान मानला जातो, पण शहरात असे सहसा फारसे दिसत नाही. जर तुम्हाला अशा वेळेला कोणी मिळालं नाही तर पुढे काय करायचं हे तुम्हाला मी सांगेनच. श्रीमंत म्हणजे श्राद्धात जे नैवेद्य तयार करतो ते प्रसादासारखे असतात आणि ते ग्रहण केल्यामुळे कोणताही दोष लागत नाही. म्हणून पितृपक्षात कोणी जेवायला आमंत्रित केल्यास नक्की जाऊन जेवायला हवे. अविधवा नवमीच्या दिवशी जी स्त्री तुम्हाला घरी जेवायला आलेली आहे तिचा तुम्हाला यथाशक्ती सन्मान करायचा आहे. त्या दिवशी तिचे पाय धुवावे. श्राद्धविधी पूर्ण केल्यानंतर तिला आधी जेवायला बसवावे आणि नंतर घरातील इतर सदस्यांना जेवायला बसवावे. जेवणाच्या ताटात पितृपक्षासाठी बनवलेले सर्व पदार्थ तिला वाढावे. तिच्या कपाळावर कुंकू लावून तिला नमस्कार करावा आणि जेवायला बोलवावे. तिने जेवल्यानंतर घरातील इतर लोक जेवतात. जेवण झाल्यानंतर तिला सन्मान देताना तुम्ही नारळाने तिची खणा नारळाने ओटी भरू शकता किंवा एखादी नवीन साडी, दक्षिणा, अलंकार यासह भेट देऊन तिला पाठवू शकता.
तर अशा प्रकारे सवाष्ण स्त्रीला जेवायला बोलावणे अत्यंत पुण्यकारक ठरते. त्यामुळे अविधवा नवमीच्या दिवशी तुमच्या घरातील सवाष्ण स्त्री तृप्त होते आणि भरभरून आशीर्वाद देते. जर हे श्राद्ध विधी न केल्यास पितृदोष होऊ शकतो, ज्यामुळे कामात अडचण, यश नाही, कुटुंबात उणीव, मुलांचं लग्न न होणं, संतान प्राप्ती न होणं अशा समस्या येऊ शकतात. त्यामुळे पितृपक्षात श्राद्ध विधी करणं खूप आवश्यक आहे. शहरात जर तुम्हाला सवाष्ण स्त्री नाही सापडली तर तुम्ही घरात हवनकुंड तयार करा, त्यात शेणगाईचे वड्या, शुद्ध तूप घालून आहुती द्या. तुम्ही स्वयंपाक केलेला नैवेद्य थोडा थोडा करून त्या हवनकुंडात आहुती म्हणून टाका. तर हा यज्ञाद्वारे त्या सवाष्ण स्त्रीपर्यंत अन्न पोहोचवले जाते. जर एखादी सवाष्ण स्त्री मिळाली तर तिच्या नावाने ओटी भरावे किंवा जवळच्या मंदिरात जाऊन तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तसेच अयोनवमीच्या दिवशी तयार केलेलं ताट गाईला खायला देऊ शकता, त्यामुळे जेवण त्या स्त्रीपर्यंत पोहोचत असते आणि तुम्हाला श्राद्धाचा पुण्यलाभ होतो. तर अशा सोप्या पद्धतीने अविधवा नवमीच्या श्राद्धविधी पूर्ण करता येतात. जर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहता आणि दोघी जण आहात तर जाऊबाई तुमच्या श्राद्धविधी करतात तर तुम्हाला ते करणं गरजेचं आहे का? तर 2 चुली असतील तर नक्कीच तुमच्या सासूबाईंसाठी तुमच्या राहत्या घरी श्राद्धविधी करता येतो. जर तुम्हाला एकत्र श्राद्ध करायचं असेल तर तेही चांगलं आहे, कारण एकत्र केल्यानं सुद्धा त्याचा प्रमाणात आपल्याला आशीर्वाद मिळत असतो, म्हणजे सगळ्यांना सेम प्रमाणामध्ये आशीर्वाद मिळत असतो. पण जर तुम्ही वेगवेगळ्या गावी राहत असाल आणि वेगवेगळ्या चुली तुमच्या घरामध्ये असतील तर वेगवेगळं श्राद्ध करणंच योग्य आहे. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.